<laughs> विराटपेक्षा जास्त मार्क लड्डू गोपालला भेटले.
आणि ते बी इतकं इतकशी मूर्ती आणि शाळेत.
तुला किती पडलेत?
पैकी पैकी.
<laughs> खोटं बोलतोय.
आम्हाला 10 पैकीच मार्क होते, 10 पडले तर 10 पैकी 10.
पप्पा माझा ऐका पप्पा, याचा एक प्रश्न चुकला, एक मार्क कट झाला याचा.
आणि एक प्रश्न चुकला होता तो.
ते आहे ना चौथी.
मला एक मार्क, तो मुलगा म्हणला, अंकल म्हणला याचा एक मार्क कट, सगळ्यांचे पैकीचे पैकी.
ऐका की पप्पा, पप्पा ऐका ना, ऐका ना पप्पा, ऐका बरं का. अख्ख्या पोरांनी मग पेपर बघून लिहिता त्यांच्या अख्ख्याची. आणि यावेळेस मी म्हणलं माय बघून लिहितान का, ते म्हणले नाही. आणि अख्खं येत होतं मला, कारण की याच्यानंतर आहे ना आम्हाला मागचे पेपर वेगळ्या वर्गाचे दिलते बरं का. आणि ह्या वेळेस आमच्याच वर्गाचे. ते म्हणले आता तू बघायचं नाही बरं का. आणि मी मॅडमला म्हणलं अख्खं बरोबर आहे का, मॅडम म्हणलं बरोबर आहे. मग पोरं आले ना मग पेपर. ऐ दादा दादा प्लीज दाखव. अय आपला ग्रुप आहे ना, ग्रुपनुसार दाखायचं. आता तू वाडीत तर काय म्हणायचं की दाखीन, आता बदलला का बरोबर, कट्टी कट्टी. त्यांनी तुम्हाला नाव सांगितलं ते बरं का. म्हणते बरं तुला दाखायचं नाही का, असं करतो का.
पण तो तर म्हणला तुला एक मार्क कमी पडलाय.
तुम्हाला माहिती का त्यांनी अख्खे जेवढे पेपर झाले तेवढे महेश बघून लिहिले, तर एक सुद्धा पोरगा नाही. आणि आता ते मायावरच उलाटले तर पोरं आता म्हणते तो कुठं आम्हाला दाखवलं, तो कुठं आता ह्या पुढच्या परीक्षाला एक दाखविणार नाही त्यांना.
म्हणून स्वतःचे पेपर स्वतःच लिहायचे नसतात.
असले गद्दारी ते.
म्हणून स्वतःचे पेपर कधी दुसऱ्याला
आणि त्यांनी
स्वतः आपलं
दाखवायचे नसतात.
पप्पा पप्पा
आपलं काय झालंय?
हा आपल्याला बघून द्यायचे.
विलोम शब्द लिहायचे होते बरं का पप्पा. पप्पा हिंदीमध्ये, पप्पा विलोम शब्द लिहायचे होते, विरुद्धार्थी हिंदीमध्ये बरं का. इमानदारचं त्यांनी नेक लिहून टाकलं आणि मी बेमान लिहून टाकलं, माझं आलं बरोबर.
काय लिहायचं होतं विरुद्धार्थी शब्द?
हा इमानदार.
आणि आपलं आपलं काय झालं यांचं ऐकू द्या, आपलं काय झालं?
आणि एका पोरांनी
काहीच नाही, पैकीचे पैकी
<laughs>
सगळ्या चौथीला पैकीचे पैकी सगळीकडे.
पप्पा ऐका ना पप्पा, एक होतं सुभाचा उलट त्यांनी दिन लिहून टाकलं बरं का, आणि मी लिहिलं रात,
होय पप्पा, ह्यो काही सांगतोय
माझं आलं बरोबर.
काही सांगत.
त्यांच्या मला मला आला असन.
आणि पप्पा ऐका ना, ऐका बरं का, ते ओमकारला मी पेपर दाखवलं बरं का आज.
नाही तू पप्पा ये विचार करू
म्हणलं डबल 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 तसं करशील का, ते म्हणला नाही आता नाही करणार. आणि पडले माझ्या एवढेच मार्क त्याला एका पेपरला. पण आता मी दुसरे पेपर त्याला एक दाखवलं पैकीच्या पैकी अख्ख्या पेपरला.
पण तुला किती पडले तर?
नाही,
आणि ते मागच्या वेळेस
तू कधी बघायला गेलता?
पण नाही
एक मार्क गेला ते आहे ना दुसऱ्या याला होते, आम्हाला दुसऱ्याच वर्गाचा पेपर देऊन टाकलेला.
नाही
म्हणजे तुम्ही पाचवीला आणि तुम्हाला वेगळ्या वर्गाचा भेटला होता काय?
नाही म्हणत मी नाही भेटत.
खोटं सांगतोय काय, गप्पा मारतोय.
हा, मग
बोला बरं, चौथीचा पेपर नव्हता भेटला आम्हाला.
चौथीच्या, हा, पाचवी ना.
चौथीचं तुमच्या शाळेवर चौथीच नाही, चौथीचा भेटत कसं?
भेटलेला आम्हाला ओमकारला येऊन जातो उद्या शाळेत तुम्ही. तो चौथीचा भेटला, त्याच्यात मग एक मार्क गेलता.
नाही पप्पा, हे कोणतं बोलतोय?
चौथीच्या कुठं पाचवीला भेटून तुम्हाला मार्क देत असते तो.
खोटं बोलतोय ना हो?
अरे काय लबाड काय.
आमचा चौथीचा झाला इथं.
मार्क नव्हते रे, ती टेस्ट होती.
माहिती ती सरकार नाही दिली ती.
हा, टेस्ट होती टेस्ट.
सरकार नरेंद्र मोदी.
सरकार कोण आहे?
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी.
<laughs> हे नाही पप्पा, ते लड्डू गोपाल दाखवा बरं एकदा.
पण तुझ्यापेक्षा
लड्डू गोपाल.
जास्त, छोट्यापेक्षा जास्त लड्डू गोपालला पडले.
रत्तू मुत्याला अवतार लेगिन संचल, रत्तू मुत्याला अवतार लेगिन संचल, रत्तू मुत्याला अवतार लेगिन संचल, लड्डू मुत्याला अवतार लेगिन संचल.
<laughs> मला हातात केलं, 2 सेकंद राहिले हात.
लड्डू गोपालपेक्षा तुला जास्त मग कमी मार्क पडले तर लड्डू गोपाल किती का पुढे आघाडीवर गेलाय.
हा? तू देव आहे ना.
साइंस को भी 100% 100 है लड्डू गोपाल जी के.
मूर्ती अशी.
लड्डू गोपाल जी ने टॉप किया है. आणि लड्डू गोपालला असं एक मांडीत घेऊन <laughs> पप्पा दाखवा एकदा मम्मीला. मम्मी एकदा चक्कर येऊन पडलीच पाहिजे <laughs> लड्डू गोपालजीला पाहून.
लड्डू गोपाल तुला सरस आहे ह्या वर्षी.
असं नका हो, दाखवा.
त्याला पैकीच्या पैकी मार्क येतो.